नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel akshay goat farming तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तरी आपला आजचा विषय आहे की बाजारात गेल्यावर बाबा आपल्याला किती प्रकारची फसवणूक होते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. कारण का असं होतं की शेळीपालन करायला आपण सुरुवात करतोय, शेळीपालन सुरुवात करत असताना आपण बाजारातनं शेळ्या आणायचं ठरवतोय. तर बाजारात गेल्यावर तुम्हाला शेरडे घेताना कोणकोणती काळजी घ्यायची बाबा, की आपण शेळी घ्यायला लागलोय तर कुठल्या कुठल्या प्रकारची फसवणूक होते ते आपल्या शेरडाबरोबर. भरपूर माणसाबरोबर असं झालंय की कितीतरी प्रकारच्या फसवणूक झाल्या तेव्हा, आणि पहिल्यांदा चालू करतानाच त्यांच्या गाडीला असं झालंय की दगड लागल्यासारखे तिथंच त्यांचं शेळीपालन खचलं गेलेलं आहे. पहिल्याच पायरीला त्यांना खाली बसावं लागलंय. कारण की बाजारात असं आहे की पैशाशी मतलब आहे जास्त माणसाचा, आणि त्यामुळे बाजारात इतक्या प्रकारची फसवणूक होते की तुम्ही विचारात सकट आणू शकणार नाही की बाबा बाजारात किती प्रकारची फसवणूक होते. आणि बाजारात असं काही नाही की सगळा बाद माल येतोय, तर चांगला पण माल त्याच प्रमाणात येतोय आणि बाद पण माल त्याच प्रमाणात येतोय. तर आपण ओळखून जायचं आहे की बाबा माल चांगला कुठला आहे आणि बाद माल कुठला आहे. तर आपली कशी फसवणूक केली जाते व्यापाऱ्याकडनं, घरगुती माणसाकडनं. कारण काय, एकदा तुम्ही पैसे दिलं का त्यांचा आणि तुमचा काही संबंध येत नाही, कारण की तुम्ही वेगळ्या गावचा असताय आणि ते दुसऱ्या कुठल्या तरी गावचे असते, त्यामुळे त्यांना तुमच्याशी काही संबंध नाही. एकदा त्यांना तुम्हाला माल दिला का विषय संपला. तर असं काय नाही कुठल्याही व्यापाऱ्याला वगैरे आपल्याला नावं ठेवायची नाही, कारण का तरी पण कसं होते की बाबा घेताना आपण शेळी पालन करायला लागलो तर नीट समजून ती घेतलं पाहिजे की बाबा आपल्याला शेळी घ्यायची तर आपली फसवणूक जर नाही झाली पाहिजे. तर फसवणूक होण्यासाठी तुम्हाला मी काय गोष्टी बाजारात कशा घडतात ती सांगणार, ती तुम्ही ध्यानात घ्यायचं आहे. तर असं होतंय की बाजारात गेल्यावर आपल्याला शेळी घ्यायची असते, तर त्या शेळीखाली जी कोकरं असते ती, तर काय काय माणसं कशी करते ती की त्या शेळीला पिल्लू एकच असते, पर काय करायचं, शेळी तुंबवायची भरपूर. आदले दिवस 2 दिवस शेळी कासातलं दूध काढायचं नाही आणि त्या कोकराला वरचं दूध पाजायचं आणि त्याचं पोट जतन करायचं आणि 2 दिवस शेळीच तुंबवायची. कासात दूध भरपूर आणायचं, भरपूर आणायचं आणि तिला दुसरं एखादं करडू 1000-500चं त्याच बाजारातनं घ्यायचं आणि त्या शेळीला खाली लावायचं. शेळी काय झालेली असते, दुधाने जास्त तुंबल्यामुळे, तिला जास्त भार झाल्यामुळे ती कुठलेही कुकरू त्या बाजारात पाजते, आपल्याला संशय सकट येणार नाही की बाबा ही कुकरू ह्या शेळीचं नाही, लहान पिल्लू ह्या शेळीचं नाही, संशय सकट येणार नाही. तिथं आपल्याला ती शेळी दूध पाजणार, कारण की शेळीला त्या दुधाचं इन्फेक्शन म्हणजे ओव्हरलोड झालेलं असते कासत दूध, त्यामुळे शेळी काय हलत नाही तिथं. आणि घरी आल्यावर असं होतं की बाबा शेळीच्या थानातलं दूध पूर्ण मोकळं झाल्यावर असं होतं की शेळी एकाच कोकराला दूध पाजते आणि दुसऱ्या कोकराला दूध पाजत नाही. त्यामुळे दुसरं कोकरं काय होते, तर दुसरं कोकरू त्याला दूध न मिळाल्यामुळे ती मरून तर जाते, नाही तर ती खचते तर आणि परत उबदार येत नाहीत. आणि आपल्याला किंमत 2 कोकरामुळं आपल्याला किंमत ही जराच कमी डबल द्यावी लागते. समजा तीच शेळी जर आपल्याला 8-9 हजार मध्ये एका कोकराची मिळत असली तर त्याला दुसऱ्या कोकरामुळे आपल्याला 13 ते 14 हजार किंवा 15,000 सकट द्यावं लागतात. तर आपल्याला जवळजवळ डिफरन्स एका कोकरामुळं 5 ते 6 हजार रुपयाचा पहिल्यांदाच आपल्याला शेळी पालनात दणका बसतोय. तर दुसरी गोष्ट आपण कुठे ध्यानात ठेवायची आहे की दुसरी गोष्ट ध्यानात ठेवायची अशी आहे की बाबा ती शेळीची किंमत कसं असते, बाजारात फसवणूक आपल्या अशी होते की बाजारात गेल्यावर व्यापाऱ्याजवळ सगळीच व्यापारी सारखी नसते. त्याचा मागला बघितलं ती माझा जोडीदार होता काय, सगळीच व्यापारी सारखी नसते ती, कारण का पाची बोटं सारखी नसते ती, त्यामुळे काही व्यापारी चांगले पण आहेत. आता मागला माझा जोडीदारच होता, ती सांगोलच्या बाजारातला व्यापारी एक नंबर व्यापारी, कधी फसवणूक करत नाही, आपल्या जी वाटेला येईल ती हिसाबात तो पैसे घेऊन चालतोय. तर सगळेच व्यापारी सारखी नसते ती. एखादी व्यापारी कसं असते, त्यांना त्यांच्या पैशाशी मतलब असतोय, तुमच्या इमानदारीशी मतलब नसतोय. तर कसं करते ती एखादी व्यापारी, तर एखादा व्यापारी कसं करते की त्यांच्यात त्यांच्यात एक ऑर्केस्ट्रा तमाशा मांडल्यासारखं एक खेळी करते, ती तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कारण का त्यांच्याकडची जी माणसं असते तर ती त्यांचीच असते ती. तर तुम्ही ध्यानात घ्यायचं आहे की बाबा आपण कारण तिथं तुम्हाला सतर्क राहायचं आहे. कसं होतं की आपण बाबा शेळीपालन करायला लागलोय आणि पहिल्यांदाच जर आपल्याबरोबर असं व्हायला लागलं तर तुम्ही पुढं शेळीपालनात नक्कीच सक्सेस होणार नाही. कारण का भरपूर जणांबरोबर मी जाऊन सकट बघितले की त्यांच्याबरोबर अशा घटना झाल्या ते की शेळी असते 10,000ची आणि शेजारचा त्यांच्यातला माणूस ती शेळी मागतोय 13,000ला, 14,000ला, त्याची किंमत वरच्या लेवलला चढवून सोडतोय. त्यामुळे आपण पुढल्या माणसानं आपल्याला तर शेळी पसंत पडलेली असते, पण पुढला माणूस त्यांच्यातला माणूसच काय करतोय की 3-4 हजारानं जास्त किंमत वाढवून सांगतोय, त्याची वाढवून चढवून ठेवतोय. त्यामुळे तुम्ही काय कमी मागत नाही, कारण तुम्हाला आधी ऐकू आलेलं असते की बाबा ह्या माणसानं अशा अशा माणसानं 14,000ला शेळी मागितली आहे, पण तुम्हाला हे माहित नसते की ती त्यांच्यातलाच माणूस असतोय. तर ध्यानात ठेवायचं आहे की तुम्ही त्या खरंच शेळीची किंमत तेवढी होते का नाही. जर होत नसतील तर ती शेळीची किंमत तुम्ही तुमच्या पद्धतीने ती शेळी कितीला मागायची ती ध्यानात ठेवायचं आहे की बाबा शेळी 14,000ची नाही 10,000, तुम्हाला तिथं सतर्क राहायचं आहे. नाही की तुम्ही गेलाय पहिल्यांदा तुमच्या खिशात पैसे असल्यामुळे तुम्ही लगेच देऊन शेळी घेऊन यायचं नाही, तर तुम्ही सतर्क राहायचं आहे की कसं सतर्क राहायचं, तुमची बुद्धी जागी ठेवायची की बाबा खरंच ह्या शेळीची किंमत एवढी होते का. कारण की शेळीची किंमत करताना असे करा की तुम्ही बाबा समजा ती शेळी खटकाला जरी काय गेला तर तुम्ही किती हजाराला जाईल, बाबा समजा ती 7,000ला खटकाला काय जाईल तर तुम्ही 3,000 रुपये एक्स्ट्रा देऊ शकताय, कारण का 3-4 हजार रुपये एक्स्ट्रा देऊ शकताय. 7,000 प्लस 3-4 हजार कशाच मी एक्स्ट्रा लावतोय तर त्या शेळीचं बाबा गाभण असल्यामुळे 3-4 हजार एक्स्ट्रा गेले तर चालतं. म्हणजे 7,000ची खटकाची शेळी आणि 3 ते 4 हजार रुपये तुम्ही गाभण शेळी म्हणून वर देऊ शकताय. म्हणजे 7 अधिक 4000 रुपये जर धरले तर 11,000 रुपये शेळीचे द्यावं, ना की तुम्ही ती 14-15 हजाराला शेळीचं द्यायचं आहे. बहुतेक फार माणसाबरोबर असं घडलंय की मी बघितले ती शेळी असते 11,000ची, आणताना असते आणि ती माणसं आणते ती 16-17 हजार. कारण की व्यापारी त्यांना भूल पाडते ती, कारण त्यांचा माहोल अशी तयार करते की तुम्हाला ती घेण्यासाठी भागच पाडलं जाते. आणि जास्त बाजारात गेल्यावर गडबड करून घ्यायच्या नादाला लागायला, जेवढी शांतता राखील, शांततेत तुम्ही शेरडे घ्याल तेवढं ठीकठाक आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला एखादी शेळी गाभण म्हणून दिली जाते, बाबा ही शेळी अशी अशी किती महिन्याची, तर 10 दिवस बाकी आहे, तर 15 दिवस बाकी आहे, तर तसं काय नसते मित्रांनो. तर कास सुजवायचे अनेक प्रयोग आहेत. कारण की का मी जर त्या शेळीला 10 दिवस आधी मकाचा भरडा चालू केला 10 दिवस 15 दिवस, तर ती शेळीची कास भरपूर प्रमाणात सुजते. आणि दुसरा प्रयोग म्हणजे त्याला गजकर्णाचा पाला, जे आगागीचा पाला तुम्ही म्हणताय, जर त्या शेळीच्या आदल्या दिवशी बाजारात न्यायच्या आदल्या दिवशी जर शेळीच्या कासाला जर तुम्ही लावला तर तुम्हाला नक्की दिसून येईल की त्या शेळीमध्ये शेळीची कास ही 4 पटीने जास्त तिच्या पायात बसणार नाही एवढी कास होईल. आणि तुम्हाला काय वाटते की बाबा हा शेळी 4-5 दिवसात किंवा 10 दिवसात येईल आणि तुम्ही घेऊन येताय, आणि घरी आल्यावर असं होते की त्या शेळीची एकतर शेळी तापावर जाते मेन मुद्दा म्हणजे, कारण का आधी त्यानं मक्काचा भरडा तर गाठलेला असतो, नाहीतर त्या शेळीच्या कासाला आगागीचा पाला, चणचणीचा पाला ज्याला म्हणतोय ती लावलेला असतोय, त्यामुळं शेळी तापावर जाते. अशा भरपूर प्रमाणात मी माणसाच्या गोष्टी बघितल्या ते की त्याला मक्काचा भरडा आधी 10-15 दिवस गाठल्यामुळे शेळीचे कास सुजलेले आणि काय काय शेळी बारीक तापावर सकट असते आणि इथं आल्यावर घरी आपल्या मरून जाते किंवा ती तिचं पोट सारखं फुगते. त्यामुळं फुगून फुगून असं होते की ते दवाखान्याला पैसे जाते जाते आणि आपल्या शेळी पण हाताला लागत नाही. कारण की काय एवढ्यात शेळी ती ताणावर स्ट्रेसवर गेलेली असते की आपण विचार सकट करू शकत नाही, तिला एवढी शांतता पाहिजे असते. त्यात आपण काय करतोय, डॉक्टरला बोलवून त्या शेळीवर सलाईन वगैरे लावतोय. आधीच शेळीचा ही ताणतणाव असतो आणि इंजेक्शन आणि त्या इंजेक्शन वगैरेचा आणि प्रेशर त्याच्यावर पडतोय, त्यात आपण गोळी वगैरे चारतोय. आणि माणसाचं काय होतंय की इथं आणल्यावर माणसाला दम निघत नाही, त्यामुळं आपण काय करतोय तिच्या गळ्यामध्ये एखादा सोडा वगैरे तेलाचा ठेंब वगैरे पाजतोय आणि ती तेलाचा ठेंब वगैरे त्याच्या छातीत जाऊन त्याचं इन्फेक्शन होतंय आणि निमोनिया किंवा असा हिटवर जाणे असं वगैरे त्याला इन्फेक्शन येऊन ती शेळी मरते. त्यामुळे आपला पाया पहिल्यांदाच खचतोय. तर अशा गोष्टीपासून तुम्ही नक्की सावध राहायचं आहे मित्रांनो. बाजारातून शेळी आणताना ध्यान ठेवा की तुम्ही बाबा बाजारातून शेळी आणताना कोणती शेळी आणायची, बाबा बाजारातून आणताना शेळी ती फुगलेली आहे का, आणि महत्वाचा धोका म्हणजे तुम्हाला सांगणार आहे की बाजारात ना न्यायच्या आधी इकायला जेव्हा व्यापारी वगैरे घरगुती सकट माणसं व्यापारीच असे करतात का नाही, घरगुती सकट बाजारात आणलेली माणसं इकायला शेळी आणलेली त्याला सकाळ सकाळी पिठाचं पाणी भरपूर पाजायचं आणि बाजारात ती शेळी इकायला आणायची तुम्हाला. तर तुम्हाला काय वाटते की बाबा ह्याला कोकरं 2-3 होते ते आणि शेळीचं पोट भरपूर आहे. तुम्हाला असं काही होत नाही. 2-3 कोकरं तर विषय सोडून द्यावा. शेळी जगणं मुश्किल असते की आपल्या घरी आणल्यावर. 3 कोकरं तर 3 कोकरं, 2 कोकरं तुम्ही विषय सोडून द्या. कारण का माहिती आहे का, तुम्हाला त्याच्या ढाच्यावरनं त्याचं पोट किती सुटलंय खाली बाबा, त्याच्यावरनं शेळीची पिल्ले किती होऊ शकतात हे ध्यानात घ्यायचं आहे. ना की तिच्या पोटावर बघून तुम्ही अंदाज लावायचा आहे. तर अंदाज तुम्ही तसा लावू शकत नाही. कसं लावायचा अंदाज, शेळीला कोकरं किती होतील बाबा, शेळीची छाती किती मोठी आहे आणि शेळीचं पोट किती मोठं आहे, त्याच्यावरून तुम्हाला ओळखून जायचं आहे की शेळीला कोकरं होतील. तर बाजारात गेल्यावर तुम्ही, माझं खरंच म्हणणं असं आहे की तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सतर्क राहावा. बाजारात गेल्यावर सतर्क राहावा, नाही तर तुमच्या बरोबर माझ्या देखत किती जणांबरोबर तर अशी फसवणूक झाली आहे. कारण की मी सारखं बाजार फिरतोय आणि बाजारात फिरत असून सकट मी काय काय जण माणसाबरोबर माझ्याबरोबर काय काय वेळा फसवणूक अशा झाल्या, तेवढं सतर्क राहून. आणि माणसाबरोबर नाही तर काय काय भरपूर झाले त्या. माझ्या एखाद्या शेळीत माझ्या असेच झालं की मी ती शेळी बाबा आणली आणि आणल्यावर शेळी ती फुगली भरपूर प्रमाणात. मी योग्य वेळी त्याच्यावर उपचार केल्यामुळे ती शेळी माझ्या जगली, त्यामुळे मी तोट्यात गेलो नाही. तर काय काय जणांबरोबर ज्याला माहित नसते ती भरपूर प्रमाणात तोट्यावर जातात. बाजारात गेल्यावर तुम्हाला असं केलं जातंय की बाबा तुम्हाला कमी किमतीचा आमिष दावून तुमच्या शेळी ती गळ्यात घातली जाते. काय काय जणांकडे माणसं बाजारात भरपूर अशी करते ती कमी किंमत ते देतो म्हणून तुम्हाला बाजारात आमिष दावून तुमच्या गळ्यात ती शेळी घातली जाते. आणि तुम्हाला पण असं वाटते की बाबा कमी किमतीचे आपण आपल्या घरी घेऊन यायची. तर त्याचं कारण असते की शेळी बाबा त्याच्या घरी सल खाल्लेला असतो, एखादा खिळा मोळा वगैरे तारबीर खाल्लेली असते आणि त्या शेळीची पचनशक्ती ठप्प झालेली असते आणि ती शेळी तुमच्या गळ्यात घालायची असते. तर त्यांना तर तसं करायचं नाही. शेळी पहिल्यांदा तुम्ही चालवून बघायची आणि जाताना तुमच्या खिशात नक्की ज्वारीचा दाणा वगैरे, ज्वारीचा दाणा किंवा मकाचा दाणा हातात न्या. ती शेळी बाबा खाते का नाही, तर किती खाताना तुम्ही ओळखून चालायचं की जेव्हा तुम्ही हातात तिच्या शेळीच्या तोंडापाशी दाणा न्याचाला तर ती किती स्पीडनं खाते त्याच्यावरनं तुम्ही ओळखायचे की ह्या शेळीची भूक किती प्रमाणात आहे आणि पचनशक्ती किती जास्त प्रमाणात आहे. कारण जर शेळी खाय नाही तर ओळखून जायचं आहे की बाबा ह्या शेळीला सल वगैरे खाल्लेलं आहे किंवा शेळी फुगवलेली आहे आणि हिची पचनशक्ती ठप्प आहे. तर अशी शेळी तुम्ही तुमच्या दारात घेऊन यायची नाही.
तुम्ही तिथं सतर्क राहायचं, तुम्ही तुमची बुद्धी चालवायची की बाबा जा तुम्ही तिच्या पुढे दाना नेऊन बाबा शेळी खाते का नाही. जर शेळी खात नसली तर तुम्ही नक्की शेळी ती बाजारातून मित्रांनो माझी कळकळीची विनंती ती आणू नका तुम्ही. आणि मित्रांनो, पहिल्यांदा दोन्ही डोळ्यासमोर तिच्या हात नेऊन मारून मारल्यासारखं करून बघा, कारण की शेरडे एका बाजून काय काय आंधळी सकट असतात किंवा चालवून बघा लंगडी सकट असतात. दातामध्ये सकट बघा, कारण की दातामध्ये सकट काय काय शेळ्या पडलेल्या असतात. दातमध्ये बघा तुम्ही, आत जबडा बघा आणि मागे चालण्याची स्टाईल बघा, कारण की का अशा भरपूर प्रमाणात बाजारात गेल्यावर तुम्हाला फसवणूक होते. ते काय शेरडं आंधळी असते ती, काय जरा चालण्यात पांगळे असते ती, काय जणांना दुःख झालेले असते ती, बाबा कानात दुःख असते, काय काय जणांच्या डोळ्यामध्ये शेरडांच्या सकट फुल आलेलं असते की त्यामुळे शेळीला दिसत नसते. काय काय जण मी एकदा असं बघितले की शेळी त्यानं घेऊन आलाय, शेळी नुसती अंदाजावर चालत होती, तर ती शेळी दोन्ही शेळीच्या डोळ्यात फुल होतं, तर त्यानं 15,000ला ती शेळी नुकी घेतली होती. तर त्याची फसवणूक भरपूर प्रमाणात झाली. हा शेळी त्यानं सांभाळली, कारण की आंधळी शेळी आता चालू शकत नाही, दोन्ही डोळ्यात फुल आहे तिच्या. तर तुम्ही ध्यानात घ्यायचं आहे की अशी भरपूर प्रमाणात बाजारात शिर्डी विकायला आलेली असते. तर एवढी माहिती बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचं मनापासून.